India TV9 News Maharashtra.
सामान्य माणसांचा नेता, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर महानगरपालिकेतील त्यांच्या अर्धाकृती पुतळ्यास व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर संपर्क कार्यालयातील स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस शंकर पाटील यांच्या हस्ते अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना शहराध्यक्ष खरटमल म्हणाले की, संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, राष्ट्रीय राजकारणातील द्रष्टे नेते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची आज जयंती. एक सुसंस्कृत राजकारणी, थोर विचारवंत, आदर्श लोकप्रतिनिधी, मनस्वी लेखक, सचोटी, नेकी आणि निष्ठेचा वसा देणारे यशवंतराव चव्हाण म्हणजे महाराष्ट्राला पडलेलं एक सुंदर स्वप्न होतं. सुमारे 40 वर्षांच्या कारकिर्दीत महाराष्ट्रातील राजकारणाला सुयोग्य दिशा देण्याचे आणि समतोल आणि जातीभेदरहित राजकारणाचा वारसा देण्याचे कार्य त्यांनी केले. यशवंतराव चव्हाण हे समतोल विकासाचे पुरस्कर्ते होते, म्हणून विकास योजना आखताना अविकसित विभागांचा आधी विचार केला पाहिजे, याबद्दल त्यांचे प्रामाणिक मत होते. याप्रसंगी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, प्रदेश सरचिटणीस शंकर पाटील, ज्येष्ठ नेते दिनेश शिंदे, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, महिला शहराध्यक्ष सुनीता रोटे, लता ढेरे, सुप्रिया लोमटे, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, शहर उपाध्यक्ष VD Gaikwad, VJNT विभाग शहराध्यक्ष बीरप्पा बंडगर, शहर सरचिटणीस सूर्यकांत शिवशरण, रामप्रसाद शागालोलू, नूर नदाफ, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.